नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय मराठी घटक कार्यात्मक व्याकरणमधील उपघटक लिंग याविषयी माहिती आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, घटक कार्यात्मक व्याकरणमधील उपघटक लिंग याविषयी माहिती बघत असताना सर्वप्रथम आपण या घटकावर आधारित काही महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर घटकावर मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव सुद्धा करून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर विद्यार्थी मित्रांनो, लिंग सर्वप्रथम आपण महत्त्वाची माहिती बघूया. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याही जातीचे नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. आता लिंग म्हणजे काय, तर नामाच्या रूपावरून एखादी वस्तू काल्पनिक पुरुष जातीची किंवा स्त्री जातीची आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याही जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. आता विद्यार्थी मित्रांनो, मराठीमध्ये तीन लिंग मानतात. आता त्यामध्ये बघा, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग. या ठिकाणी मराठीमध्ये एकूण तीन लिंग मानतात, तर एक पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसकलिंग. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा, ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. आता या ठिकाणी काय सांगितलंय की ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो, पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग असे म्हणतात. त्यानंतर बघा, ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते आणि ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही, इथे लक्षात ठेवायचे, पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही त्यास नपुंसकलिंग असे म्हणतात. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुढे काही वाक्य दिलेले ते बघायचे. रमेश मैदानात आला. पहिलं वाक्य काय आहे? रमेश मैदानात आला. दुसरं वाक्य आहे ती वही हरवली. तिसरं वाक्य आहे बागेत फुले उमलली. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वरील वाक्यामध्ये रमेश, वही, फुले ही नामे आहेत. हे काय आहेत? तर हे नामे आहेत. या नामांचे आपण काय करूया, आता लिंग बघूयात. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, रमेश, रमेश, तो रमेश. आता तो रमेश या शब्दावरून पुरुष जातीचा बोध होत असल्यामुळे हे पुल्लिंग आहे. त्यानंतर बघा वही, ती वही. आता ती वही या नामावरून स्त्री जातीचा बोध होत असल्यामुळे ते स्त्रीलिंग आहे. आता या ठिकाणी तिसरं बघा फूल, फूल हे नाम आहे. आता ते फूल, आता ते फूल म्हटल्यानंतर इथे ना पुरुष जातीचा बोध होतो ना स्त्री जातीचा बोध होतो, त्यामुळे हे काय आहे तर हे नपुंसकलिंग आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, काही पुल्लिंगी नामांचे स्त्रीलिंगी रूपे ठराविक पद्धतीने होतात. आता ते कशा पद्धतीने होतात तर ते आपण काही उदाहरणांच्या सहाय्याने बघूया. आता या ठिकाणी बघा, माळी माळीण, देव देवी, तरुण तरुणी, शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, गायक गायिका, लेखक लेखिका, पती पत्नी. तर अशा ठराविक पद्धतीने या ठिकाणी काय झालेलं आहे तर पुल्लिंगी नामांची स्त्रीलिंगी रूपे झालेली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काही नामांची स्त्रीलिंगी रूपे स्वतंत्रपणे होतात. स्वतंत्रपणे होतात म्हणजे तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काही उदाहरणांच्या साहाय्याने आपण या ठिकाणी बघूया. आता भाऊ बहीण या ठिकाणी काय आलंय, भाऊ या नामाचं स्त्रीलिंगी जे रूप आहे ते स्वतंत्रपणे झालेलं आहे. त्याचबरोबर पुढे बघा, उंट सांडणी, पुरुष स्त्री, बैल गाय, दीर जाऊ, पुत्र कन्या यांचे स्वतंत्रपणे स्त्रीलिंगी रूपे तयार झालेली आहेत. आता त्यानंतर पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, काही सजीवांची नावे आणि त्यांची लिंगे. आता या ठिकाणी काय आहे, काही सजीवांची नावे दिलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांचे आपल्याला काय दिलेले आहे तर लिंग दिलेले आहे. आता तो मुलगा, तो मुलगा या ठिकाणी पुरुष जातीचा बोध होत असल्यामुळे हे पुल्लिंग आहे. ती मुलगी या ठिकाणी स्त्री जातीचा बोध होत असल्यामुळे ते स्त्रीलिंगी आहे. आणि ते मुलं, आता ते मुलं इथे ना पुरुष जातीचा बोध होतो ना स्त्री जातीचा बोध होतो, त्यामुळे हे नपुंसकलिंग नाम आहेत. आता या ठिकाणी बघा, तो घोडा पुल्लिंग, ती घोडी स्त्रीलिंग, ते शिंगरू नपुंसकलिंग, तो बैल पुल्लिंग, ती गाय स्त्रीलिंग, ते वासरू नपुंसकलिंग, तो कुत्रा पुल्लिंग म्हणजे पुरुष जातीचा बोध होतोय, ती कुत्री या ठिकाणी स्त्री जातीचा बोध होतोय म्हणून स्त्रीलिंग, आणि ते पिल्लू या ठिकाणी ना पुरुष जातीचा बोध होतो ना स्त्री जातीचा बोध होतो म्हणून हे नपुंसकलिंग आहे. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काही नामे आणि त्यांचे लिंग दिलेले आहेत. आता बघा, तो आंबा, ती पपई. आता तो आंबा पुरुष जातीचा बोध होतो म्हणून हे पुल्लिंग आहे. ती पपई स्त्री जातीचा बोध होतो म्हणून ही स्त्रीलिंग आहे. आणि ते केळे, तर या ठिकाणी ना पुरुष जातीचा बोध होतो ना स्त्री जातीचा बोध होतो म्हणून हे नपुंसकलिंग आहे. त्यानंतर पुढे बघा, तो चंद्र पुल्लिंग, ती चांदणी स्त्रीलिंगी, ते चांदणे नपुंसकलिंगी, तो भात पुल्लिंगी, ती भाजी स्त्रीलिंगी, ते वरण नपुंसकलिंगी, तो अंगठा पुल्लिंगी, ती करंगळी स्त्रीलिंगी, ते बोट नपुंसकलिंगी, तो बगीचा पुल्लिंगी, ती बाग स्त्रीलिंगी, ते उद्यान नपुंसकलिंगी, तो वृक्ष पुल्लिंगी, ती फांदी स्त्रीलिंगी, ते खोड नपुंसकलिंगी.
तो प्रकाश पुल्लिंगी, ती सावली स्त्रीलिंगी, ते ऊन नपुंसकलिंगी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्वोच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय मराठीमधील घटक कार्यात्मक व्याकरणमधील उपघटक लिंग याविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या घटकावर आधारित मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रश्न क्रमांक एक, पुढील निश्चितपणे नपुंसकलिंगी नामाचे पर्याय निवडा. आता या ठिकाणी चार नामे दिलेले, एक असूड, खोंड, गोंडा आणि वशिंड. आता या ठिकाणी बघा, तो असूड, तो असूड या ठिकाणी तो असूड हे पुल्लिंगी नाम आहे. तो खोंड या ठिकाणी हे सुद्धा पुल्लिंगी नाम आहे. तो गोंडा हे सुद्धा पुल्लिंगी नाम आहे. ते वशिंड, ते वशिंड असल्यामुळे हे नपुंसकलिंगी नाम आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा, पर्याय क्रमांक चारचे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक चारच्या वर्तुळाला रंगवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, पिवळी पाने तरंगत तरंगत खिडकीतून आत आली, अधोरेखित नामाचे लिंग ओळखा. आता या ठिकाणी काय आहे तर पिवळी पाने. आता बघा, पिवळी पाने, ते पाने या ठिकाणी काय असणार आहे, ते पाने. आता ते पाने या शब्दावरून ना आपल्याला पुरुष जातीचा बोध होतो ना आपल्याला स्त्री जातीचा बोध होतो, म्हणून हे जे नाम आहे हे नाम नपुंसकलिंगी आहे. आता या ठिकाणी पर्याय काय दिले आहे, पर्याय दिले आहे स्त्रीलिंगी, नपुंसकलिंगी, पुल्लिंगी आणि उभयलिंगी. आता नपुंसकलिंगी म्हणजेच काय, तर उभयलिंगी, बरोबर. आता या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन ही बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक चार सुद्धा बरोबर आहे. नपुंसकलिंगी नामालाच उभयलिंगी असे म्हणतात. या ठिकाणी पर्याय दोन किंवा चार या ठिकाणी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन, रंगीबेरंगी पतंगांनी आकाश सजले होते, अधोरेखित नामाचे लिंग ओळखा. आता या ठिकाणी काय, रंगीबेरंगी पतंगांनी आकाश सजले आहे. आता या ठिकाणी काय आहे तर बघा, पतंग. आता पतंग काय तर तो पतंग, तो पतंग. आता तो पतंग या नामावरून पुरुष जातीचा बोध होत असल्यामुळे हे जे नाम आहे हे नाम पुल्लिंगी आहे. पर्याय क्रमांक तीन चे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी निश्चितपणे पुल्लिंग असलेले पर्याय कोणता? आता बघा, या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे पुल्लिंग असलेला पर्याय विचारलेला आहे. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्याय दिलेले आहे वेळ, ढेकर, बाग आणि हिरा. आता या ठिकाणी आपल्याला बघा सर्व पर्यायांची पडताळणी करायची. वेळ, ती वेळ, ती वेळ हे स्त्रीलिंगी नाम आहे. त्यानंतर तो ढेकर, बघा तो ढोकर, ती बाग, त्यानंतर तो हिरा.
आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा ती वेळ, या ठिकाणी तो नसून ते ढेकर असणार आहे, ते ढेकर. तर या ठिकाणी बघा हे स्त्रीलिंगी नाम आहे, त्याचबरोबर हे नपुंसकलिंगी नाम आहे, हे सुद्धा स्त्रीलिंगी नाम आहे आणि ही तो हिरा हे काय आहे, पुल्लिंगी नाम आहे. तर आपल्याला पुढीलपैकी निश्चितपणे पुल्लिंगी असलेला पर्याय कोणता, तर पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार चे उत्तर बरोबर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच, दिलेल्या नामापैकी नपुंसकलिंगी नामे दर्शवणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी आपल्याला काही नामे दिलेले, त्यामध्ये बघा घरे, शाळा आणि धनुष्य. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर नपुंसकलिंगी नामे असणारा पर्याय दर्शवायचा आहे. आता या ठिकाणी घरे ते घरे, शाळा ती शाळा आणि त्यानंतर धनुष्य तो धनुष्य. आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे, नपुंसकलिंगी नामे. आता या ठिकाणी बघा ते घरे हे नपुंसकलिंगी नाम आहे, ती शाळा हे स्त्रीलिंगी नाम आहे आणि तो धनुष्य हा पुल्लिंगी नाम आहे. तर आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा पर्याय क्रमांक एक फक्त अ बरोबर, पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक एक च्या वर्तुळाला आपल्याला काय करायचे आहे तर पर्याय क्रमांक एक च्या वर्तुळाला आपल्याला रंगवायचे आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा, पुढील लिंग प्रकारानुसार गटात न बसणारा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता या ठिकाणी आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, डाळिंब, बोरे, लिंगे, आंबे. आता या चार पैकी आपल्याला गटात न बसणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहे. डाळिंब ते डाळिंब, त्यानंतर बोरे ते बोरे, लिंबे ते लिंबे आणि त्यानंतर आंबे ते आंबे. आता या ठिकाणी आंबा आहे, हा जो पर्याय आहे हा आंबा आहे, तर बघा तो आंबा. आता या ठिकाणी बघा ते डाळिंब, ते बोरे, ते लिंबे, या ठिकाणी हे सर्व नपुंसक लिंब लिंग आहे. हे काय आहे, नपुंसक लिंग आहे. फक्त आंबा म्हणजेच काय तर तो आंबा हे पुल्लिंग आहे. तो आंबा हा गटात न बसणारा शब्द आहे किंवा लिंग प्रकारानुसार गटात न बसणारा पर्याय आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार चे वर्तुळ आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी विषय मराठीमधील कार्यात्मक व्याकरणमधील उपघटक लिंग या घटकाविषयी आपण काही माहिती बघितलेली आहे आणि त्याचबरोबर मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही प्रश्नांचा सराव देखील करून घेतलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आजचा हा जो व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही समस्या अथवा सूचना असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.